29 ऑगस्ट 2024पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना ज्या पद्धतीनं पेन्शन, ओल्ड पेन्शन स्कीम आहे, त्या पद्धतीनं राज्यातील कर्मचाऱ्यांना ही पेन्शन लागू व्हावी, त्यासाठी महाराष्ट्रातील शासकीय, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर सर्व कर्मचारी या संपावर जाणार आहेत. आत्ता नव्यानंच 2 दिवसापूर्वी शासनानं युनिफाईड पेन्शन स्कीम योजना जाहीर केली आहे. अजून केंद्रीय मंत्रिमंडळात त्याला परवानगी मिळालेली नाही, परंतु कालच परत ते मिळणार आहे. परंतु अभ्यासपूर्ण विवेचन किंवा ह्याचा अभ्यास केल्यानंतर लक्षात येत आहे की ही स्कीम ही मागच्याच ह्याला मुलामा दिलेली आहे. वयाची 35-36 वर्ष ज्यावेळेस आयुष्यातली सेवा, आयुर्मान माणसाचं 70 वर्षाचं निम्म हे सेवा करण्यासाठी घालवत असतो आणि या शासकीय सेवेत असताना त्याला 35 वर्षानंतर त्याच्याच पगारातून घेतलेल्या पैशाच्या माध्यमातून अत्यंत कमी प्रमाणात पेन्शन द्यायचा डाव शासनाचा आहे. त्याहीपेक्षा पुढे जाऊन त्यांचे गोळा होणारे पैसे हे शेअर मार्केटमध्ये लावून त्यामध्ये जर फायदा झाला त्याच्यावरच तुमचं पेन्शनचं धोरण ठरत असतं. कितीतरी खाती आत्ता अशी आहेत की जी अजूनपर्यंत लोकांना NPSचा नंबरही मिळाला नाही, त्यांचे पैसे कुठे जात आहेत ह्याचीही लोकांना कल्पना नाही. आणि अशा सगळ्या अंधारकमय परिस्थितीमध्ये आमच्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे की देशातल्या खासदार आमदारांना तुम्ही स्थिर करताय, त्यांच्या पेन्शन तुम्ही वरच्या एका आवाजानं एका मतदानानं असलेल्या देशाच्या संसदेत मान्य केलं जाते, राज्याच्या विधानसभेत विधान परिषदेत मान्य केलं जाते. मात्र हजारो लाखो कर्मचारी ज्यावेळेस त्यांची ही तळमळीची मागणी असताना सुद्धा त्याकडे शासन गांभीर्यानं दुर्लक्ष करते किंवा त्याला फाटा देते, बगल देते. वास्तविक पेन्शन स्कीमसाठी हजारो कोटी रुपयाची कर्ज खाजगी क्षेत्रातल्या माणसांना माफ केली जातात. मग कर्मचाऱ्यांना पेन्शन देत असताना त्यांची जरा थोडीशी मदत कमी केली आणि कर्मचाऱ्यांची डायव्हर्ट केली तर निश्चितपणे कर्मचारी हा सुखावणार आहे. आणि कर्मचारी फार काय मागत नाही, शेवटच्या पगाराच्या शेवटच्या 12 महिन्याच्या पगाराच्या निम्मा, बेसिकच्या निम्मा जो काही रक्कम होईल ती आम्हाला पेन्शन म्हणून द्यायचं शासनानं धोरण मागं अवलंबलं होतं. आजही त्यामध्ये सुधारणा करून युनिफाईडमध्ये त्यांनी काय नवीन तुमचं शासनाचं 14चं 18% केलं. या सगळ्या ह्या गोष्टी अभ्यास केल्यानंतर एक लक्षात येतं, या सगळ्या स्कीम आहेत ह्या तिथंच गोल गोल फिरून आणणार आहेत. तिथं निव्वळ ओल्ड पेन्शन स्कीम किंवा जुनी पेन्शन योजना ज्या पद्धतीनं तो सेवानिवृत्त झाल्यानंतर शेवटच्या बेसिकच्या निम्मी त्याला पेन्शन जायचे, त्याचं कुठलंही कॉन्ट्रीब्युशन त्यामध्ये असणार नाही. त्यामुळं तीच पेन्शन योजना आम्हाला लागू व्हावी अशी तीव्र भावना आमच्या असलेल्या जिल्हा परिषद आणि राज्य सरकारी कर्मचारी या सगळ्यांची भावना असल्यामुळं त्यासाठी हा 29 ऑगस्टचा संप आम्ही जाहीर केला आहे. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांनी अगदी आमच्या मैलकुलीपासून त्या असलेल्या आमच्या अधीक्षक, कक्ष अधिकारी, शेती अधिकारी, अगदी नवीन पेन्शन स्कीममध्ये जिल्ह्याचे जिल्हाधिकारीपासून सगळी माणसं आहेत. 2005 नंतर ज्यांची नेमणूक झाली त्या सगळ्यांना ह्या पेन्शन योजनेमुळं निश्चित तोटा आहे किंवा अनिश्चितता त्यांच्या जीवनात आहे. त्यामुळे ह्याला वाढता पाठिंबा सगळीकडे आहे. आम्हाला राज्य शासकीय राजपत्रित अधिकारी यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला नाही, तर प्रत्यक्षात ते संपात उतरणार आहेत असं आम्हाला त्यांचे संघटनेचे प्रमुख कुलते साहेब यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं तेही संपात जर उतरले तर निश्चितपणे शासनाची व्यवस्था ठप्प होणार आहे आणि त्यामुळे शासनाला एक कुठला तरी चांगला निर्णय घ्यावा लागणार आहे आणि हा निर्णय होईपर्यंत कर्मचारी हा कामावर परत येणार नाही. त्यामुळं ह्या संपाची फार मोठी व्याप्ती आज वाढत चाललेली आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.